कल्याण शहर एक ऐतिहासिक शहर आहे. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे आणि ज्या मातेचं, दुर्गा मातेचं आम्ही त्या ठिकाणी मंदिर आहे दुर्गाडी किल्ला म्हणून, त्याच्या पायथ्याशी एक भटाळे तलाव नावाचा तलाव हा सुरुवातीपासून होता, परंतु काही लोकांनी तो तलाव बुजून त्या ठिकाणी अनधिकृत बांधकामं केलेली आहेत, वेगवेगळे गोष्टी त्या ठिकाणी निर्माण केलेल्या आहेत आणि ही वारंवार तक्रारी आम्ही महापालिकेकडे करत आलेलो आहे. ही मुळात जागा आहे शासनाची, त्यामुळे आम्ही mahapalika ayukta असतील, प्रांत साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा केला आणि त्या पाठपुराव्याला यश म्हणून येत्या तीन तारखेला या जागेचा सर्वेक्षणाची तारीख तालुका भूमी अभिलेख विभाग म्हणजे टी एल आर विभाग यांनी आम्हाला दिलेली आहे आणि त्यांनी लेखी पत्र हे mahapalika असेल त्यांच्या स्तरावर त्यांच्या अधिकाऱ्यांना सर्वेक्षण करायला दिलेलं असेल. या ठिकाणी मी एकच सांगेल की पोलीस बंदोबस्तामध्ये mahapalika आणि शासन या दोन्ही विभागांनी एकत्र येऊन याचं नियोजन करून त्या ठिकाणी सर्वेक्षण झालं पाहिजे. कुठल्याही प्रकारचा तणाव निर्माण होणार नाही, कुणाचंही नुकसान होणार नाही आणि जी जागा आपली आहे, जी जागा शासनाची आहे, ती जागा ताब्यात घेऊन तातडीने त्यांनी या कामाला सुरुवात करावी असं मागच्या वेळेस मी सांगितलेलं आहे की आम्हाला एक डेडलाईन द्यावी की एवढ्या दिवसात तलावाचं पुनर्जीवन करून तो तलाव लोकांसाठी उपलब्ध केला जाईल आणि एक पर्यटन स्थळ दुर्गाडी किल्ला याचं सुशोभीकरण खूप चांगल्या पद्धतीने हे झाल्यामुळे होईल आणि नागरिकांना, कल्याण dombiwali शहरातील आणि इतर शहरातील नागरिकांना या तलावाचं सौंदर्य पाहण्याचं भाग्य लाभेल, हेच मी शिवसेना कल्याण शहर प्रमुख म्हणून सांगतोय आपल्याला.